नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एकदम साधा आणि सोपा झटपट तयार होणारा रवा ढोकळा बनवणार आहोत. तर रवा ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे जाड किंवा बारीक कुठलाही रवा वापरू शकता. आता एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये हा एक वाटी रवा टाकूया. आता रव्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकूया. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे ना, त्याच वाटीने एक वाटी पाणी या रव्यामध्ये टाकूया. पण पाणी हे अगदी थोडं थोडंसं टाकायचं, एकदम पाणी टाकू नका. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. आता हा रवा आपण एक 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवूया, म्हणजे तो छानपैकी भिजला जाईल. आता रवा भिजतोय तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला आतून तेलाने ग्रीस करून घेऊया. माझ्याकडे असं केक टीन आहे, पण तुमच्याकडे जर का असं केक टीन नसेल तर तुम्ही कुकरमधला जो डब्बा असतो ना, त्या डब्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये सुद्धा ढोकळा खूप छान बनवून तयार होतो. असं भांड्याला तेल लावल्यामुळं काय होतं तर ढोकळा तयार झाल्यानंतर तो ढोकळा अगदी सहज सुटून बाहेर येतो. बॅटर या भांड्याला चिटकून राहत नाही. तर या भांड्याला मी सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, कारण ढोकळा हा आपण कढईमध्ये बनवणार आहोत. आता कढईमध्ये स्टँड ठेवूया. पण जर का असं स्टँड तुमच्याकडे नसेल तर अशी एखादी प्लेट जरी ठेवलीत ना तरीही चालेल अशा पद्धतीने. पण माझ्याकडे स्टँड आहे त्यामुळे मी स्टँडचा वापर करते. आता कढईवर झाकण ठेवूया आणि कढई गरम करून घेऊया. आणि आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. रवा चेक करूया. तर पहा, इथे आपला रवा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. एक वाटी रव्यासाठी मी एक वाटी पाणी यामध्ये ॲड केलं होतं. रवा छानपैकी भिजलेला आहे, छानपैकी फुलून आलेला आहे.
त्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर अगदी किंचित साखर मी या रव्यामध्ये टाकते, त्यामुळे हा ढोकळा खूप छान लागतो चवीला. पण तुम्हाला जर का साखर यामध्ये आवडत नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आता साखर सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता 2 मिनिटे हे बॅटर मी चमच्याने असं फेटून घेते, म्हणजे मग साखर पण यामध्ये व्यवस्थित विरघळली जाईल. 2 मिनिटे हे बॅटर मी असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये इनो टाकूया. तर इथे मी लेमन फ्लेवर इनो घेतलेला आहे, पण तुम्हाला जर का इनो वापरायचा नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. आता यामध्ये इनो टाकूया आणि इनोवर एक चमचाभर पाणी टाकूया, म्हणजे मग इनो लगेचच ॲक्टिवेट होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इनो टाकल्यानंतर हे बॅटर फार वेळ बाहेर ठेवायचं नाही, लगेचच तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेऊया. हे बॅटर थोडंसं असं टॅप करूया, म्हणजे मग बॅटर व्यवस्थित सेट होईल. आणि आता लगेचच हे भांडं आपण कढईमध्ये ठेवून देऊया. कढईवर झाकण ठेवूया आणि आता गॅसची फ्लेम मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे बॅटर आपण एक 15 ते 20 मिनिटे वाफवून घेऊया. आणि आता 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. तर पहा, ढोकळा आपला छानपैकी फुलून आलेला आहे. आता टूथपिक या ढोकळ्याच्या अगदी मधोमध टोचून पाहूया.
तर हे पहा, हे टूथपिक अगदी स्वच्छ आहे, एकदम साफ आहे. याचा अर्थ हा ढोकळा आतून सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, छानपैकी वाफवलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा ढोकळा बाहेर काढून थंड करून घेऊया. आणि आता ढोकळ्यावर टाकण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता मोहरी छानपैकी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकूया. गॅस बंद करूया. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, इथे मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकूया आणि अगदी चिमूटभर हिंग टाकूया. तर इथे आपली ढोकळा ओतण्यासाठी फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता ढोकळा पण पूर्णपणे थंड झालेला आहे, तर तो सुद्धा काढून घेऊया. तर आता ढोकळा सुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे, ढोकळ्याला काढून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं की ढोकळा कधीही थंड झाल्यानंतरच काढायचा, गरम असताना तो बिलकुल काढायचा नाही, नाहीतर तो मधूनच तुटू शकतो. आता एक प्लेट या ढोकळ्यावर उकडी ठेवूया आणि हा ढोकळा काढून घेऊया. मस्त, तुम्ही पाहू शकता छानपैकी आपला हा ढोकळा या केक टिनमधून अगदी सहज निघालेला आहे. आता यावर तयार केलेली फोडणी ओतूया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आणि आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया.
तर इथे मी ढोकळा पिझ्झा शेपमध्ये कट करून घेते. म्हणजे मग तो खायला पण सोपा पडतो. तर पहा किती मस्त आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. जाळी पण तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याला खूप सुंदर पडली आहे आणि एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. पहा किती मऊ आणि लुसलुशीत आहे. एकदम मस्त असा आपला रवा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर असा मऊ लुसलुशीत जाळीदार रवा ढोकळा तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी नक्की करून पहा. टोमॅटो सॉस किंवा मग हिरव्या चटणीसोबत हा ढोकळा खूप छान लागतो, खूप मस्त लागतो. तर नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.